राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक ठरेल अशी घोषणा करण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बीड येथे पार पडलेल्या बैठकीत अर्थमंत्री अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या उपस्थितीत एकूण साडेचार हजार कोटी रुपये मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये दोन मोठ्या मदतीचा समावेश आहे. पहिली म्हणजे नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता दोन हजार रुपये आणि दुसरी म्हणजे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वीस हजार रुपये. याचा अर्थ असा की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण बावीस हजार रुपये जमा होणार आहेत. अनेक दिवसांपासून वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही बातमी म्हणजे दिलासा देणारा क्षण ठरणार आहे. सरकारचा निर्णय कसा घेतला गेला? या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांच्या अडचणींची आणि मागील दोन महिन्यात निर्माण झालेल्या परिस्थितीची सविस्तर चर्चा झाली. सप्टेंबर महिन्यात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले. पिके उद्ध्वस्त, मातीचा पोत खराब, साठवलेले धान्य वाहून गेले अशी बिकट परिस्थिती शेतकऱ्यांच्या समोर आली होती. शेतकऱ्यांच्या या नुकसानीची भरपाई करण्यासाठी आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी सरकारने साडेचार हजार कोटींचा निधी मंजूर केला आहे. यातील तीन हजार कोटी अतिवृष्टीग्रस्त नुकसान भरपाईसाठी आहेत, तर पंधराशे कोटी नमो शेतकरी योजनेसाठी आहेत. पैसे उशिरा का मिळाले? मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत स्वतः दिलेले उत्तर. नंबर एक, केंद्राकडून मिळणारा निधी सात हजार दोनशे कोटी रुपये दोन महिने उशिरा मिळाला. नंबर दोन, लाडकी बहीण योजना. महिलांना देण्यात येणाऱ्या पाचशे रुपयांच्या हप्त्यांसाठी तात्पुरता निधी इथून वापरावा लागला. नंबर तीन, निवडणूक आचारसंहिता. निवडणुकीदरम्यान कोणतेही नवीन पैसे वाटप करता येत नाही. या कारणांमुळे ऐंशी टक्के शेतकऱ्यांची रक्कम अडकली होती. आज ती रक्कम सोडण्याचे आदेश प्रत्यक्ष मुख्यमंत्री आणि कृषीमंत्री यांनी दिले आहेत. आजपासून पैसे वाटप सुरू. सरकारने जाहीर केले आहे की पहिला टप्पा सकाळी दहा ते दुपारी दोन, दुसरा टप्पा दुपारी दोन ते संध्याकाळी सात, तिसरा टप्पा रात्री आठ ते मध्यरात्री बारा. या तीन टप्प्यांमध्ये बारा जिल्ह्यांतील लाखो शेतकऱ्यांना शंभर टक्के पैसे जमा केले जातील. सरकारने स्पष्ट केले आहे की आजच म्हणजे आजच्या दिवशी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात बावीस हजार रुपये जमा होणार आहेत. त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता. नमो शेतकरी योजनेत त्र्याण्णव लाख शेतकरी पात्र आहेत. दोन हजार रुपये रक्कम. कोणतीही अतिरिक्त अट नाही. म्हणजे जवळजवळ सर्व नियमित शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. अतिवृष्टीचे वीस हजार रुपये कोणाला मिळणार नाहीत? सरकारने काही पात्रता निश्चित केल्या आहेत. नंबर एक, उत्पन्न अट. ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, पात्र नाही. नंबर दोन, कार्ड अट.
ज्यांच्याकडे पिवळे केशरी रेशन कार्ड आहे, पात्र. ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड, उत्पन्न जास्त, पात्र नाही. नंबर तीन, जमीन. जमिनीचे कागद, सात बारा, पीक पेरणी दाखले आवश्यक. नंबर चार, के Y C. Aadhaar card bank खात्याशी लिंक नसलेल्यांना पैसे मिळणार नाहीत. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितले आहे की केवायसी न केलेल्या शेतकऱ्यांना पैसे जमा होणार नाहीत. आधार लिंक करणे अत्यावश्यक आहे. पैसे मिळणाऱ्या बारा जिल्ह्यांची सविस्तर यादी. खालील जिल्ह्यांतील विशिष्ट तालुक्यांमध्ये आज पैसे वितरित केले जात आहेत. एक, धाराशिव जिल्हा, तुळजापूर, अमरगा, लोहारा, कळंब, भूम, वाशी, परांडा. नंबर दोन, कोल्हापूर जिल्हा, आजरा, करवीर, कागल, गगनबावडा, गडहिंग्लज, चंद्रगड, पन्हाळा. नंबर तीन, जळगाव जिल्हा, अळमनेर, एरंडोल, चाळीसगाव, चोपडा, जळगाव, मुक्ताईनगर, जामनेर. नंबर चार, जालना जिल्हा, अंबड, भोकरदन, बदनापूर, घनसावंगी, परतूर, मंठा, जाफराबाद. नंबर पाच, नांदेड जिल्हा, अर्धापूर, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाद, हदगाव. नंबर सहा, बीड जिल्हा, आष्टी, पाटोदा, बीड, गेवराई, माजलगाव, अंबाजोगाई. नंबर सात, बुलढाणा जिल्हा, देऊळगाव राजा, नांदुरा, मलकापूर, मेहकर, लोणार. नंबर आठ, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, सिल्लोड, फुलंब्री, गंगापूर, पैठण. नंबर नऊ, हिंगोली जिल्हा, हिंगोली, सेनगाव, बसमत, औंढा नागनाथ, कळमनुरी. नंबर दहा, परभणी जिल्हा, परभणी, पाथरी, जिंतूर, पूर्णा, सोनपेठ. नंबर अकरा, नाशिक जिल्हा, नाशिक, इगतपुरी, सिन्नर, निपाणी, येवला. नंबर बारा, सातारा जिल्हा, सातारा, कराड, फलटण, वाई, माण. या बारा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना शंभर टक्के आज पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्यांनी काय करावे? बँक मेसेज तपासा, पासबुक अपडेट करा, लिंक केलेला मोबाईल सुरू ठेवा, आधार बँक लिंक तपासा, केवायसी प्रलंबित असेल तर तात्काळ करा. सरकारने स्पष्ट केले आहे की कोणत्याही शेतकऱ्याला वगळले जाणार नाही. फक्त केवायसी पूर्ण असेल तर पैसे शंभर टक्के जमा होतील. अतिवृष्टीचे पैसे कोणाला मिळणार? पिकांचे नुकसान दाखवू शकणारे शेतकरी, सात बारा उतारा ज्यावर पिकाची माहिती आहे, पंचनाम्यात नाव असलेले, पिवळे केशरी कार्ड असलेले, उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी, बँक आधार लिंक असलेले. सरकारने सांगितले की चौदा लाख शेतकरी अपात्र ठरू शकतात, कारण त्यांचे उत्पन्न जास्त आहे किंवा ते श्रीमंत वर्गातील आहेत. डीबीटी कसे होणार? थेट बँक खात्यावर, आधार लिंक खात्यावरच, एकत्रित बावीस हजार रुपये किंवा दोन हप्त्यांमध्ये. काही जिल्ह्यांमध्ये आधीच पैसे जमा झाले आहेत. पंचेचाळीसशे कोटी रुपये मंजूर, त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमोचा दोन हजार, अतिवृष्टीग्रस्तांना वीस हजार, एकूण बावीस हजार डीबीटी, बारा जिल्ह्यांमध्ये एका दिवसात वितरण. केवायसी अत्यावश्यक, पात्र व अपात्र शेतकऱ्यांची स्पष्ट यादी. आज शंभर टक्के वितरण होणार, मुख्यमंत्री. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद.
शेतकरी बांधवांनो, अनेक दिवसांपासून तुम्ही या मदतीची प्रतीक्षा करत होतात. आज सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. योग्य केवायसी असेल तर तुमच्या खात्यात शंभर टक्के पैसे जमा होतीलच. आधार लिंक, बँक खात्याची स्थिती, रेशन कार्ड याची खात्री करून घ्या. राज्य सरकार, कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासन आज पूर्ण क्षमतेने काम करत आहे. तुमच्या हक्काचे पैसे आज खात्यात जमा होतील याबाबत कोणतीही शंका ठेवू नका.